हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन अशा ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर मी आता मेकअप करणार आहे आणि म्हणजे मी मेकअप कसा करणार आहे ते दाखवते. सिम्पल मेकअप असा करते आणि मी जास्त मेकअप करत नाही. तुम्हाला माहिती आहे माझा जास्त मेकअप वगैरे असं मी कधी असं फाउंडेशन जास्त जास्त म्हणजे फाउंडेशन पण मी जास्त वापरत नाही. आता तर चेहरा एकदम स्वच्छ धुवून आले बघा, काय सुद्धा लावलं नाही. आणि मला खरं तर म्हणजे मेकअप करून असा फोटो काढायचा आहे, असं चाललं आहे प्लॅनिंग. त्यामुळं डायरेक्ट मेकअप करून नाही छान दिसलं म्हणजे काय करायचं, कारण मेकअपची असे चेहऱ्याला सवय नाही आणि सवय नसले की अचानकच असं जास्त मेकअप केलं की मग वेगळं वेगळं वाटते. त्यामुळं मग म्हणलं सगळ्यात अगोदर आपण करून बघूया कसा दिसतोय आणि छान वाटलं तर मग असा जरा हेवी असा मेकअप करून फोटो काढूया. तसं तर माझ्याकडे अगोदर मेकअपचं पण सामान नव्हतं, पण आता मी पंढरपूरमध्ये आल्यापासून पार्लर सुरू केले आणि क्लास सुरू म्हणजे क्लास अगोदर माझ्या लग्नाच्या अगोदरच क्लास झाला होता. लग्न म्हणजे घरी पण मी असं लग्नाच्या अगोदर पण असं कोण आलेलं त्यांचं करायचे. नंतर लग्न झाल्यावर पुण्याला गेले, मग तिकडं असं काही केलं नव्हतं. नंतर संचित झाला आणि लहान मुलं असल्यावर कसं त्यांच्याकडेच लक्ष द्यावं लागतं, त्यामुळे मग तिकडं पण काही केलं नाही. आता संचितला कळायला लागले आणि मग इकडं आल्यामुळं मग सुरुवात केली आणि मग असंच मग सुरुवात केली हळूहळू. नंतर मग मेकअपसाठी विचारायला लागले, मेकअप करायचा होता आमचा, आहे का सामान? मग असं त्यामुळे सामान आणलं आणि सामान आणल्यापासून बरंच आता जवळपास मी इथं आल्यापासून तर एक 7-8 तर मेकअप केला असतील. आणि सुरुवातीचे 6 महिने ओळख व्हायलाच गेली आणि आताच्या ह्या 6 महिन्यामध्ये मी एक 7-8 मेकअप झाले आणि आता पण बरेच जण विचारतात. त्यामुळे आपल्याकडे मेकअपचं सामान पण भरपूर असं छान असं क्वालिटीचं आहे. तर त्यातलं सामान आता मी वापरते. तर बघूया आता कसा दिसतोय मेकअप, मला छान दिसतोय का नाही. तर सगळ्यात अगोदर तर मॉइश्चरायझर लावून घ्यायचं आणि काय जास्त बघू कसं दिसतंय, मला छान वाटलं तर मग मी मेकअप करून फोटो काढणार आहे, नाहीतर मग आपलं आपलं साधं सिंपल असेल. आणि कसं मेकअप करायची सवय नसल्यामुळं ते थोडं जरी काय केलं ना, माझं जास्त करून मी मेकअपमध्ये माझा फोकस जास्त करून लिपस्टिकवरच असतो. लिपस्टिक सोडलं तर मी असं काजळसुद्धा लावत नाही, मला काजळ पण आवडत नाही लावायला. जास्त करून लिपस्टिकच असते आणि एकदम मला लिपस्टिकमध्ये डार्क शेड आवडतात, त्यामुळे असं डार्क अशी लिपस्टिक लावली ना भरपूर असा मेकअप केला असं छान वाटतं, त्यामुळे मी तसंच करत असते. मेकअप म्हणलं की मग हेच करायचं. आता स्टेप बाय स्टेप म्हणलं तर इतक्या काही मी स्टेप फॉलो करणार नाही. आता हे पण करायला लागतो, सिटिंग स्प्रे वगैरे, टोनर आहे, टोनर काय आता मी लावत नाही, टोनर आपलं घरगुती करायचं आहे, कुठं क्लायंटचं करायचं आहे, त्यामुळं आता प्रायमर लावणार थोडंसं. ओपन पोर्स वगैरे असतील तर हे करायला लागते, टोनर वापरायला लागते, पण आता मी टोनर वापरत नाही. टोनर मॉइश्चरायझर लावायच्या अगोदरच लावायचं असतं, पण मी बोलत बोलत आपलं माझा झाला. तर प्रायमर लावलं.
आणि हे कन्सिलर आहे काय, मला काय डोळ्याच्या खाली त्यात माझ्या काही असं काळं काळं काय कुठं नाही, त्यामुळं काही कन्सिलर नाही लावलं तर चालते. नाकाच्या तिथं असं जिथं तिथं तुमचं असं काळे काळे डाग वगैरे आहेत ना, तर तिथं असं कन्सिलर लावायचं. पण मला काही एवढं आहे तर नाकाच्या तिथं आहे, त्यामुळे असं डोळ्यावर जिथं जिथं जो काळा एरिया आहे ना, पिंपलचे डाग वगैरे असतील तर तिथं तिथं असं हे कन्सिलर लावून घ्यायचं. आता फाउंडेशन. आणि मला मेकअप केलेला खरं तर एवढा छान दिसत नाही असं मला तर वाटतं, त्यामुळे मी जास्त मेकअपच्या भानगडीतच पडत नाही. उगाचच असं वेगळा वेगळा चेहरा दिसतोय. त्यामुळं तुम्ही कमेंट करून सांगा बरं का, मला मेकअप खरं छान दिसतोय का सिम्पलच छान वाटतंय. मी किती पण आता साडी वगैरे घातल्या पण नसतं काय असं एवढं काय मी लावत नाही, जे आपलं आहे ते आहेच, सिम्पलच बरं वाटते. म्हणजे सवय पण नाही, नाहीतर बरेच असं कसं त्यांना तेवढं मेकअप करायची सवय पण असते आणि आपण कधी तर करणार आणि त्यात ते वेगळंच वाटते. मग ते ब्युटी ब्लेंडर घेतले धुवून, आता आरसा घेतला, आरशात बघून लावते. फाउंडेशन झाले लावून, जास्त नाही लावलं मी. आणि फाउंडेशन लावले लावले मला चेहरा कसा वेगळाच वाटायला लागलाय. चला असू द्या, काय बघू आपण कसा दिसतोय. तुम्ही कमेंट करून सांगणारच आहे, सांगा बरं का कमेंट करून खरंच. नंतर लूज पावडर. आणि मला ना असं असे बरेच जण आहेत की त्यांना काही काही जण आहेत की त्यांना स्वतःचा मेकअप करायला येतो आणि दुसऱ्याचा करायला येत नाही. तसं मला दुसऱ्याचा करायला येतो आणि स्वतःचा एवढा असा प्रॉपर जमत नाही, असं आहे. ओके, आता आयलायनर नाही, पहिला आय मेकअप करायचा आणि आय मेकअप झाल्यानंतर आयलायनर. I मेकअपला हे काय सिम्पलच आपलं करायचं. तर इथं हे पण आय शॅडो पॅलेट आहे माझं. आणि हे पण नंतर मग हे पण मोठं घेतले. तर आता हे मोठं काय मी नाही वापरणार, एवढे असं शेड आहे त्याच्यात हे बघा. तर हे काय मी वापरणार नाही, हे असंच ऑर्डर वगैरे आली तर त्याच्यासाठी घेतले. पण आपलं ह्या छोट्यामधलंच आपलं काहीतरी लावायचं आता सध्या. I makeup काय. आणि आमच्या संचितने काय केलं बघा, मी असंच ठेवलं होतं तर ह्याच्यात बोटं घालून बसलाय काहीतरी. खूप आगाऊ संचित आहे आमचा. हा आरशा छोटा असं करते, डार्क असं करणार नाही मी. आणि आमच्या इथं कसं काम सुरू आहे त्यामुळं गाड्यांचा आवाज भरपूर यायला लागला. आणि ग्लिटरवाले पण आहे आय शॅडो, तर ते आता अशा हातानेच लावणार आहे. आपला ह्याला म्हणतात आयबॉल, तर त्याच्यावर असे ग्लिटरवाले असे आय शॅडो लावायचे आणि हे फक्त ब्लेंड करायचं असं थोडंसं. तर एकदम सिम्पल पण आणि छान असा I makeup आपला झाला. त्या डोळ्याचा पण करून मी जसं जसं मेकअप करत चालले तसं तसं माझे मला स्वतःला चेहरा वेगळाच वाटायला लागलाय. नंतर एक कॉन्टरिंग वगैरे करायचं आहे, पण काही कॉन्टरिंग करणार नाही मी, कारण आता घरातच फक्त बघायचं आहे, त्यामुळे काही करत बसणार नाही काही कॉन्टरिंग वगैरे. ब्लश आहे, ब्लश लावू, ब्लश ब्लश पिंक ब्लश इथून असं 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 लावायचं, असं दिसत नाही कॅमेरा डायरेक्ट. आणि मी ना मी जे असं थोडं म्हणजे मला दोन्ही पण हाताने मेकअप करता येतो. म्हणजे आयलायनर पण मी आता समोर त्याचा कोणाचा मेकअप करायचा असेल ना तर ह्या डोळ्याला ह्या हाताने लावते, या डोळ्याला ह्या हाताने लावते, म्हणजे मला दोन्ही हाताने पण लावता पण येते असं आयलायनर वगैरे. म्हणजे साहेबांनी आमचे हाय करत थोडासा हायलायटर, तर म्हणजे ह्याच्यातच हायलायटर पण आहे. तर हायलायटर असं थोडंसं नाकावर, दाखवा हायलायटर थोडंसं, थोडंसं इथं आणि थोडंसं इथं आयब्रोच्या खाली. मी एकदम असं जास्त काय असं लावलं नाही, फाउंडेशन पण म्हणा आणि बाकीचं पण काय असं काही केलं नाही, तरी पण माझ्या मला किती चेहरा वेगळा दिसायला लागलाय. थोडं थोडं केलंय तरी पण असं जास्त मेकअप केलाय असं वाटायला लागलंय. चला तर झालं आता. आता सगळ्यात मेन महत्त्वाचं आहे आयलायनर. तर आता हे आयलायनर मी लावते, कारण आयलायनर लावताना व्यवस्थित लावायला लागते, त्यामुळे आयलायनर ना मी लावून झालं आता तुम्हाला दाखवते. <laughs> तर हे बघा मी आयलायनर लावला आणि आयलायनर लावला मी किती वेगळी दिसायला लागले. तर म्हणूनच मला मेकअप आवडत नाही करायला जास्त, असं कसं वेगळंच वाटायला लागलाय चेहरा ना. थोडासा मस्कारा आणि असं मी आयलायनर लावला ना असं पापण्यांवर असं ओझं ओझं असल्यासारखं वाटतं थोडं. आणि काजळ, काजळचं संचित आमच्या मोडूनच काढलं बाबा. काय वाजवायला लागलाय? आयब्रो पेन्सिल दिसते का बरं, काही कळेना मला. आणि मला तर ते छानच वाटत नाही, मी मेकअप करत नाही त्यामुळे ते मला तर पूर्ण वेगळा वेगळा चेहरा दिसायला लागलाय. मी अगोदर कशी दिसत होते आणि आता कशी दिसायला लागले, शिंकाली झालं बस. आता माझ्याकडे मेकअप सेटिंग स्प्रे आहे, तो पण मी लावणार नाही, काजळ पण जास्त लावणार नाही आणि लिपस्टिक काय करू आता. लिपस्टिक दोन आहेत. आता हे लिपस्टिक लावले की एकदम ओव्हर मेकअप वाटते, हे लिपस्टिक वाटली का जरा लाईट वाटतंय. आता हे फक्त लिपस्टिक लावते. सर काय टेडीवर पाणी मारू नको संचित.
का?
हां हां काय करू नको संचित, आमचं काही हे करत नाही, राहू दे ना.
तर माझा मेकअप झाला आहे, कसा दिसतोय बघा. मेकअप झाला माझा आणि इथं टिक्का पण लावला आहे, गंध लावला आहे. आणि मला तर असं एवढा काही छान वाटत नाही मेकअप, कारण मला मेकअपमध्ये असं जास्त बघायची सवय नाही. आपलं साधं सिंपल असतं, त्यामुळं हे आयलायनर, मस्कारा, ब्लश असं सगळं काही काही लावले, तसं वेगळा चेहरा वाटतो माझा. तरी पण मेकअप आहे तर कसा झाला आहे आणि मला छान दिसते का नाही ते कमेंट करून नक्की सांगा. तरी जास्त असं मी काय असं हेवी असं काहीच नाही केलं, एकदम सिम्पल असंच आहे. थोडासा ब्लश इकडं पण जास्तच वाटतोय, म्हणजे असं जास्त आवडत नाही मला करायला. आणि असं एवढं केलं की असं वाटते किती. आणि डोळ्यांचा तर मी ना कधीच म्हणजे मला समजते तसं, आता किती मुली म्हणजे असं मेकअप वगैरे करते, तर तसं मला आयलायनर वगैरे काजळ वगैरे असं मी जास्त जास्त आयलायनर तुम्ही लावतच नाही. काजळ कधी तर वर्षा 6 महिन्याने आवडलं एखाद्या वेळेस लावावं असं वाटलं तर लावते. त्यामुळे मी जास्त असं मेकअप वगैरे नसतेच मेकअपच्या भानगडीत मी जास्त. आणि आता मला फोटो काढायचे आहेत, त्यामुळं म्हणते मी असा मेकअप करून काढावे का नको असं वाटते. त्यामुळे सांगा मला, मी म्हणजे असं हे बिना मेकअपचं छान वाटते, थोडंसं आपलं टचअप केलेलं, पावडर क्रीम असते माझी, झालं तेवढं. पावडर पण मी लावत नाही खरं तर, फक्त क्रीमच असते, क्रीम आणि लिपस्टिक एवढंच असतं माझं आणि गंध. त्यामुळं असं मेकअप करून फोटो काढू की आपलं साधं सिंपल अशी वेणी घालून आपलं नेहमी असते तशी, तर ते मला तुम्ही सांगा दोन्हीतलं काय छान दिसतं. आता बिना मेकअपचे पण तुम्ही सुरुवातीला बघितलंच, त्यामुळं मग कसं करून फोटो काढू ते सांगा मला. आणि चला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बाय.